वर्षापासून भारतीय जनता पार्टीची एक मिळत होती पक्षाचे जो आदेश पाळत पक्षासाठी नेत्यासाठी काम करतो परंतु त्यांच्या हे जे काम केलं किंवा आज प्रति आदेश पाळा त्याला जे त्यांना फळ दिलं गेलं त्याला त्यांना लक्षात आलं की पक्ष कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना न्याय देतील त्यामुळं त्यांनी आज आपले सरकार असतील

पंचवीस ते तीस वर्ष एक मिस्ट कार्यकर्ता काम करत होतो पण ज्यावेळेस मी त्यांचं मना वो, वो दा दा मी की माझे काम केलं ज्यावेळेस माझ्यावर वेळ आली आता वेश वाढ पडला ज्यावेळेस मी म्हणत आता माझा अधिकार आहे तुम्ही मला तुम्ही तिकीट दिलं पाहिजे आणि मी तुम्ही तुमचं काम करतो त्यांच्यावर माझा एवढा विश्वास होता की मी दुसरा फॉर्मसुद्धा भरला नाही मी फक्त एकच त्यांना सांगितलं होतं दादा मी एकच फॉर्म भरणार आहे आणि जर तुम्ही द्यायचं असेल तर द्या मला शंभर टक्के विश्वास तुम्ही मला तिकीट देते म्हणून पण आज त्यांनी मला पण आणि त्यांनी तिकीट दिलेली माणसं बघा त्यांनी तिकीट दिलेली माणसं त्यांनी जे आज जे तिकीटं दिलेत त्यांच्या विरोधात काम करणारे लोक आहेत आज काल बोलून त्यांनी आज त्यांना तिकीट दिले आणि पक्षनिष्ठ पंचवीस वर्ष सेवा करणाऱ्या माणसाला त्यांनी आज दावलेलं आहे ह्याच्यावरच करते की त्यांनी आपल्याला एकदम हे केलेलं आहे त्याच्यामुळं मी आजून दादा असतील कैलास पाटील आमदार असतील नंदूभाई आमचे जुने सहकारी त्यांनी बाबा खोचरे रवी वाघमारे यांच्यासोबत त्यांना एवढं सांगू शकतो की जसं त्यांचं बरे त्यांचं काम केलेलं आहे तसंच तुमच्या कशी बरे काम करून हे जे तिन्ही उमेदवार तुम्ही दिले त्यांना विजयी करून नगराध्यक्षाचा उमेदवार फडकवण्यासाठी त्यांना शंभर टक्के आश्वासन देत आहे की शंभर टक्के सोमनाथ गुरव हे नगराध्यक्ष होतील हे माझी त्यांना माझा शब्द आहे त्यांना मी शब्द खूप करून खारा करू नये